यवतमाळ येथील RTO कार्यालयाची टाटा सुमो वाहन दिनांक 26 रोजी दुपारी 1 ते 5:30 वाजताच्या सुमारास बाभुळगाव तालुका व अमरावती जिल्ह्यातील देवगाव चौफुली येथे वसुलीसाठी फिरत असल्याचे आढळून आले आहे. अगदी देवगाव चौफुलीवर अनेक वाहने अडवून अवाच्या सव्वा पठाणी वसुली करण्यात आल्याचे सूत्राकडून समजले आहे. यवतमाळ RTO कार्यालयाचे टाटा सुमो वाहनात परिवहन अधिकाराचा सहाय्यक असलेला पाटील नामक अधिकारी, वाहन चालक व इतर एक कर्मचारी असे तिघेजण मादनी येथे कॅम्पवर ST बसची तपासणी करण्यासाठी पाठविण्यात आल्याचे समजले. मादनी येथील काम आटपून सदर वाहन परत यवतमाळकडे जाण्याऐवजी बस चेकिंगच्या नावाखाली बाभुळगाव धामणगाव रोडवर फिरू लागले. दरम्यान बाभुळगाव तालुक्यातील काही ट्रॅक्टर प्रवासी वाहनांना थांबवून त्यांच्याकडून पठाणी वसुली केल्याचे प्रत्यक्ष आढळून आले. त्यानंतर सदरचे वाहन अमरावती जिल्ह्यातील देवगाव चौफुली येथे पोहोचले. त्या ठिकाणी या अधिकारी कर्मचारी यांनी ट्रक मालवाहू वाहन पकडले व त्या ठिकाणी सुद्धा त्या वाहन चालकाकडून वसुली केल्याचे आढळून आले. अशातच RTO आल्याच्या धास्तीपोटी बाभुळगाव तालुक्यात एक भरधाव जाणारा ट्रॅक्टर पलटला, मात्र सुदैवाने कोणतीही हानी झाली नाही. वास्तविक पाहता यवतमाळ RTOच्या वाहनाला जिल्ह्याबाहेर जाऊन अशा प्रकारे वाहने तपासणी करणे किंवा भरदिवसा सर्वांच्या डोळ्यात देखत वाहन चालकाकडून वसुली करण्याचा अधिकार आहे काय, असा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो. यवतमाळ येथील RTO यांनी अशाच प्रकारे काही मर्जीतील कर्मचाऱ्यांच्या चमू तयार केल्या असून त्या दररोज जिल्ह्यात कुठे ना कुठे वसुलीसाठी पाठविण्यात येत असल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळे वसुलीचा हा गोरधंदा यवतमाळ जिल्ह्यात चांगलाच फोफावला असल्याचे दिसून येते.